दिवस माळवला होता. अंधाराच्या थराखाली ती माळावरची दुनिया झाकली होती. पालात जळणाऱ्या दिव्यांचा प्रकाश पालांच्या लहानशा दारातून अंगणात आडवा पडला होता. काही पालांपुढं चुली पेटल्या होत्या. वारा पळत येऊन चुलीतील जाळ बाहेर लोटत होता. त्या जाळाच्या उजेडात ती पालं उग्र दिसत होती. यंकू आपल्या दारात शांत बसला होता. त्याला पाहून कित्येक भिकाऱ्यांना धडकीच भरली होती. आज हा नाहक मरणार असं कित्येकांना वाटत होतं. कित्येक भिकारी मनात हळहळत होते. यंकू आपली कुऱ्हाड मांडीवर घेऊन शेतकऱ्यांची हालचाल पाहत होता. पाऱ्याच्या पालात चोरटी हालचाल होत होती. पाऱ्या अंगणात बसला होता. त्याच्या हातातील कुऱ्हाड अधूनमधून चमकत होती. पाऱ्याची थोरली लेक हातात तांब्या घेऊन जवळच्या ओढ्यात गेली होती. ती पुष्कळ उशीर झाला तरी परतली नव्हती. तेव्हा आपण घरी आहोत ही खबर त्या पोरीनं डोंगरात नक्कीच पोहोचवली असणार. आता लवकरच गल्ल्या आणि बल्ल्या येणार अशी यंकूची खात्री होती. परंतु आपणाला काही कळलेलं नाही अशा आविर्भावात तो निवांत बसला होता. यंकू अजून ही वस्ती सोडून दूर जात नाही म्हणून बाळ्या डोंबारी चिडला होता. सख्या, मक्या, बक्या हे माकडवाले हादरून गेले होते. सैदू दरवेशानं गांजाची चिलीम भरली. नारळाच्या शेंडीचा नरम विस्तव चिलमीत भरून दाबला. आपल्या वाघासारख्या पिंजारलेल्या मिशातून चोपून चोपून बसवीत देवाचं नाव घेतलं आणि मोठा आवाज काढून, बानी परबानी तुझं मुस्कट मी तानी, तशीच फिर गलथानवानी, नाच चल सात खिला दूध मात, मार दुश्मन को लात काल भैरव, अशी पिल्लेदार आरोळी ठोकून त्यानं जोरदार झुरका मारला. सर्व धूर पोटात कोंडून ठसकत बायकोला म्हणाला, सकीना, आज रात को यंकू माकडवाल्याचा नक्कीच मुर्दा पडताय देख. क्या? सशाचं मांस रांधीत बसलेली सकीना गरकन फिरून म्हणाली, गरीब बिचारा यंक्या, उसके पीछे यो झुटिंग माटी मिल्या पाऱ्या काय को पडताय, उसको चर्बी चढ्या. सैदू पुन्हा झुरका मारून म्हणाला, दारू का धंदा करताय, छोऱ्यान को मोर करके आयता रायता वरपताय, नि कहताय मैं बादशाह है, पर मैं कहता है आता अपन को ह्यो माळ पुर, सकाळी इधर से हटने का. पूर्वेकडून चंद्र वर सरकला. अंधार वितळला. काळोखात दडलेली सृष्टी पुन्हा आपलं रूप धारण करून उभी राहिली. माळ उजळला. माळावरची ती पालं आकारली. चंद्रबिंब वरवर सरकत होतं. रुपेरी रंग पालावरती वर्षत होता. चांदण्याचा झगझगाट झाला होता. कोणीतरी या सर्व चांदण्या घासून पुसून पुन्हा आपापल्या जागी बसवल्या आहेत असा भास होत होता. यंकू दारात तसाच बसला होता.
आता गल्ल्या बल्ल्या येणार, मग मोठी मारामारी होणार, त्यात कोण मरणार आणि कोण जगणार या विचारानं त्याच्या मनाची अस्वस्थता सारखी वाढत होती. तो जागीच बसून दूरवर पाहत होता, कानुसा घेत होता. थोड्या वेळानं बाळ्या डोंबाराचा जावई गुलबी आला. तो तुरकाटीसारखा झडझडीत होता. त्यानं फक्त लंगोटी लावली होती आणि डोकीची हजामत घोटून केली होती. त्याच्या तुकतुकीत डोकीवर चंद्राचा प्रकाश चमकत होता. उन्हात तांब्या चमकावा तसं त्याचं डोकं दिसत होतं. कालास गुलब्या? यंकून विचारलं. बाळ्यानं बोलावलंय, गुलबा म्हणाला. यंकून आपल्या पालात पाहिलं. दुर्गा घोरत होती. तिला गंग्या बिलगला होता. यंकून हळूच दुर्गाला उचलून पोटाशी घेतली. मग गंग्याला बगलेत घेऊन तो बाळ्याकडे गेला. एका कोपऱ्यात दुर्गाला झोपून म्हणाला, काय हुकूम आहे? पाऱ्याची थोरली पोरगी डोंगरात गेली या, ती अजून आलेली नाही. बाळ्या गुडघ्यावर ठेका वाजवीत म्हणाला, तू पालातनं थांबू न ग, मरशील. आज बी ते बोक परत येणार हाय ती, येताळ बाकड जा. येऊ दे, यंकू उद्विग्न होऊन म्हणाला. पण बाळू, ही तरवार मानेवर घेऊन या माळावर आणि किती दिवस राहावं मी? तू इथं राहू न ग. बाळू गंभीरपणे म्हणाला, तू आजची रात्री कशी तरी काढ नि सकाळी कासारी खोऱ्यात जा. तुला जबर धोका आहे. पण कसा जाऊ? पोरगीनी पास कसं नेऊ? यंकू भुई टोकरीत म्हणाला, दोन गाढवं हाय ती, ती बायको मेली तेव्हा इकून टाकली. दुर्गा माझ्याबरोबर किती मजल मारणार, दमल ती. मग असं कर, बाळ्या म्हणाला, मी तुला एक गाढव देतो, जा घेऊन. नि मोरल्या वर्षाला आपली गाठ पडली म्हणजे मला तू पैसे दे. मग काय, देव पावला. यंकूला आनंद झाला. यंकूला बाळा डोंबारी डोंगरा एवढा दिसू लागला. हा लंगोटी नेसून तमाशा करणारा बाळ्या माणूस नसून देव आहे असं वाटून यंकून बाळ्याचे पाय धरले. म्हणाला, बाळू मी सकाळी जाईन, पण आजची रात्र आणीबाणीची हाय. जगलो तर जाईन, पण मेलो तर माझ्या दुर्गाला जतन कर. माझ्यावर उपकाराचा डोंगर रचून ठेव. मी हजार जन्म घेईन आणि तुझा उपकार फेडीन. काळजी नको करू, वक्ताला पाठ दे. बाळून यंकूच्या पाठीवर थाप मारली. मग यंकून दुर्गाला जागी केली. तिला पोटाशी धरून पुन्हा थोपटली आणि निजविली. तिच्या गालाचा एक मुका घेतला. पाठीवरून हात फिरून कुऱ्हाड घेऊन तो बाहेर पडला. म्हणाला, बाळू मी जातो. जा जा, जवळ थांबू नको. बाळू हुंकारला आणि यंकू जलद गतीने वेताळाच्या देवळाजवळ येऊन वटवृक्षाच्या ओलसावलीत उभा राहिला. त्यानं दूरचा कानुसा घेऊन एक दीर्घ निश्वास टाकून ऊर रिकामा केला. चांदण्याच्या प्रकाशात सर्व माळ पाहून घेतला आणि मग गावाकडे पाहिलं.
त्याला आनंद झाला. 25 माणसं घेऊन नाथा पाटील येत होता. त्यानं कडेकोट तयारी केली होती. डोकीचं पागोटं घट्ट बांधून कंबर बांधली होती. डबल बॅरलची दुजबरी बंदूक त्यानं खांद्याला लावून गळ्यात काडतुसांची माळ घातली होती. लढाईवर निघालेल्या योद्ध्यासारखा तो सज्ज झाला होता. त्याच्या मागं गावची हिंमतवार पोरं तयार होती. त्यांनीही हत्यार घेतली होती. 25 माणसात 5 बंदुका दिसत होत्या. कुऱ्हाडी लखलखत होत्या. बरचे जिभल्या चाटीत होते. यंकूला आनंद झाला. त्यानं पाटलाला मुजरा केला. नाथा पाटील हळूच म्हणाला, काय खबर माळावरची? अजून सामसूम हाय. यंकू म्हणाला, पाऱ्याची थोरली पोरगी डोंगरात गेली या, अजून हाली नाही. तवा आता ते येणार, येऊ देत. नाथा पाटील बंदुकीच्या दस्त्यावर ठेका धरून म्हणाला, चला आपली बी तयारी करा. 2 बंदुकी खाली ओढ्यात तयार ठेवा. थोडी माणसं नाक्यावर उभी करा आणि माऱ्याच्या जागेवर हत्यार तयार असू द्या. गल्ल्या बल्ल्यानी त्यांची माणसं आत घेऊन मग मारा, पण जपून. एखादा भिकारी मरल, काळजी घ्या. मात्र त्या दोघांनी सोडू नका, कटून मारा. जावा. क्षणात सर्व लोक पांगलले. नागरे, डरके नि पाटील आडीची माणसं आपापल्या जागी जाऊन उभी राहिली. त्या हत्यारी माणसांनी पाल्याच्या भोवती कडं केलं. सामसूम झाली. पाटील आणि यंकू 4 माणसं घेऊन वटवृक्षाखालीच उभे होते. काही क्षण गेले नि भिकाऱ्यांची कुत्री भुंकू लागली. तसा पाटील तयार झाला. त्यानं बंदूक काढून हाती घेतली. तिचा ढाळ्या काढून टायगर मोकळा केला. कुत्र्यांनी माळ डोकीवर घेतला. रात्र हादरू लागली. भिकारी घाबरले. गल्ल्यानी बल्ल्या आपली माणसं घेऊन माळावर येऊन दाखल झाले. त्यांच्या माणसाजवळची हत्यारं झगझगत होती. पाऱ्याची थोरली लेक बल्ल्याला बिलगून चालत होती. ती फौज पाऱ्याच्या दारापुढे येताच पाऱ्या पुढे झाला. त्याला आनंद झाला. त्यानं लेकीच्या पाठीवरून हात फिरवला. भुंकणाऱ्या कुत्र्यांना दम देऊन शांत केलं. पाटील सावधपणे पुढे सरकत म्हणाला, हं चला, शिकार सापळ्यात आली. आता येडा आवळा, पिसू बाहेर जाऊ देऊ नका. पल्ल्या गल्ल्या हेसनी दणका द्या. माणसांनी चोरटी हालचाल केली. त्यांनी फरा धरला आणि आधीच दिलेला वेढा आवळीत आणला. मुस्कटीत हत्यार घेऊन ती जागोजागी दबा धरून बसली. पाऱ्यानं घाई केली. दारात घोंगडी अंथरली. दारूच्या बाटला ओळीनं मांडल्या. दिवटी पेटवली. 4 कोंबड्यांच्या मांसांची परात अंगणात आली. पोरींनी चपळाई केली. कप भरले आणि माणसं तर्र होऊ लागली. पाऱ्या गल्ल्या बल्ल्यांना हात जोडीत म्हणाला, सरकार, माझा वैरी यंख्या जिवंत हाय. तो गहूभर बी नमला नाही. मला वाचवा.
तशी ती माणसं भडकली. यंक्या यंक्या करू लागली. भिकारी घाबरले. पाऱ्या म्हणाला, सरकार तमाशा. नग, बल्ल्या गरजला, आधी त्या यंक्याला ठार मारा, चला. गल्ल्या बल्ल्याची माणसं उठली. त्यांनी यंकूच्या पालाकडे दौड मारली, पण यंकू तिथं नव्हता. सर्वांची निराशा झाली. बल्ल्यानं हुकूम सोडला, चला परत. आणि पाऱ्याच्या पोरीचा हात धरून तो डोंगराकडे चालू लागला. पाऱ्या गांगरला, म्हणाला, माझ्या पोरीला रातची कुठं नेता? तुझी लेक सासरी जातीया, बाजूला हो. बल्ल्या खेकसला आणि लगेच गल्ल्यानं दुसऱ्या पोरीचा हात धरून तिला बाहेर ओढली. तशी पाऱ्यानं बोंब ठोकली. एक काठी त्याच्या पाठीत बसून तो खाली कोसळला. बल्ल्यानी गल्ल्या पुढं झाले आणि नाथा पाटलाची बंदूक कडाडली. रात्रीचं ऊर फाटलं, दाही दिशा दणाणल्या. लगेच दुसऱ्या बंदुका आग ओकू लागल्या. झपाट्यानं बल्ल्याची दोन माणसं पडली. यंकूला छेव आला, तो पुढं धावला. गावकऱ्यांनी कडं आवळलं, हाणामारी पेटली. कुऱ्हाडीवर कुऱ्हाड आदळू लागली, ठिणग्या उडू लागल्या. प्रसंग बाका आहे हे जाणून बल्ल्या डोंगराकडे मुसंडीने निघाला. पण नाथा पाटलाने एक गोळी घालून त्याला पाडलं. तेल्याच्या गोळीनं गल्ल्या कोसळला. दंगल शांत झाली. गावकरी धावत आले. त्यांच्या मशालींनी माळ उजळला. गल्ल्या आणि बल्ल्या जखमी होऊन पडले होते. त्यांची दोन माणसं घायाळ झाली होती. भिकारी बिचकत पुढे येऊन तो प्रकार पाहत होते. पाऱ्याच्या दोन्ही पोरी धडके भरून निश्चित पडल्या होत्या. पाऱ्याच्या दोन्ही बायका पुढे झाल्या. त्यांनी आपल्या पोरी उचलून घरात पळवल्या आणि त्यांचा जीव मोकळा झाला. नाथा पाटील जखमी माणसांना घेऊन चावडीकडे गेला. माळावर शांतता प्रस्थापित झाली. ती रात्र सर्वांना काळरात्र वाटली. कुणालाही त्या रात्री नीज लागली नाही. भिकाऱ्यांनी त्या माळाची दहशत घेतली आणि त्यांनी सकाळी पळून जाण्याची तयारी केली. पहाट होत होती. रात्रीचा काळा काळा पडदा विरविरीत होऊन दूर जात होता. नवा प्रकाश भूगोलावर उतरत होता. भिकारी आपली पालं मोडून गाढवावर लादीत होते. त्यांना माळ नकोसा झाला होता. बाळ्यानं दिलेल्या गाढवावर यंकून आपलं पाल मोडून लादलं होतं. त्यावर दुर्गा बसली होती. दुर्गाच्या खांद्यावर गंग्या बसला होता आणि हातात कुऱ्हाड घेऊन यंकू तो माळ सोडून दूर निघाला होता. सर्व भिकारी एकाच वेळी एकाच गतीनं गांगरून माळ सोडून निघाले होते. गावदरीची पान त्यांच्या तांड्यानं भरली होती. तो प्रचंड तांडा स्तब्धपणे काळगावची हद्द सोडित होता. पोरं बाळं गाढवावर बसली होती. मोठी माणसं गाढवांना हाकीत होती. कित्येक माणसं वळून त्या माळाकडे पाहत होती. गाढवावर लादलेल्या खुराड्यात कोंबडे बाग देत होते. पूर्वेला सूर्योदय होत होता. भिकाऱ्यांच्या पायाखालची पायवाट उजळत होती. माळ ओसाड तरी पाऱ्याचे एकच पाल उभं होतं. हट्टी पाऱ्यानं जागा सोडली नव्हती.
दिवस माळवला, रात्र झाली, लोक पळाले. पाऱ्याला दुःख झालं. आपणही हा माळ सोडला पाहिजे असं त्याला वाटू लागलं. या गोष्टीचा विचार करीत तो अंगणात पडला होता. मध्यान्ह रात्र उलटली होती. सर्वत्र भयान वातावरण दाटलं होतं. पाऱ्या जागाच होता, तळमळत होता. गल्ल्या बल्ल्या पकडले गेल्यावर आपला कोणी वाली नाही. आत्ता इथे राहण्यात अर्थ नाही. उद्या सकाळीच हा माळ सोडायचा असा निश्चय करून त्यानं कूस बदलली. तोच 50-50 लोकांनी पाऱ्याला गराडा दिला. त्याला खेचला आणि फरफटत ओढीत मैदानात नेला. एक जण त्याचा पाय ओढीत म्हणाला, तूच गल्ल्या बल्ल्यांना पकडून दिलंस. एवढ्यात दुसऱ्यानं मांडीजवळ कुऱ्हाड हाणली. पाऱ्या सर्व शक्ती एकवटून ओरडला आणि बेशुद्ध पडला. पाऱ्याचा एक पाय मांडीपासून वेगळा झाला. बायकांनी बोंब ठोकली, पोरींनी टाहो फोडला. एक इसम पुढं झाला, त्यानं थोरल्या पोरीला पुढं ओढली. हिनच दगा दिला, हीच बोलवाया आली होती असं म्हणत त्यानं खसकन तिचं नाक कापलं. पाऱ्या जन्मातून उठला, गारच झाला. त्याच्या बायका लेकींनी जोरदार बोंब ठोकली, पण ती ऐकायला माळावर कुणीही नव्हतं.